आज आपण face yoga पाहणार आहे. आतापर्यंत आपण भरपूर असे व्हिडिओज पाहिले ज्यांनी वेट लॉस आपण करू शकतो, पण आज हा खास व्हिडिओ विमेन्स डेसाठी face yoga, कारण face yoga सर्वांना जरुरी असतो, कारण सगळ्यांचं असं चुबी चिक्स असतात किंवा जॉ लाईन खूप अशी मोठी झालेली राहते, इथे डबल चिन आलेली राहते, तर त्याच्यासाठी खास आपण आज face yoga पाहणार आहे. तर सर्वात प्रथम पहिले आपण थोडा वॉर्मअप करून घेऊया, ठीक आहे. श्वास भरायचा आहे, इनहेल, एक्सहेल, पुन्हा इनहेल, एक्सहेल, पुन्हा श्वास भरा, श्वास सोडा. थोडं शोल्डर मुवमेंट करूया. आता उलटा अँड रिलॅक्स. त्यानंतर हात समोर करायचे, fingers open, close, open, close. नंतर रिस्ट रोटेशन करूया उलट्या साईडनी, मग असं पुन्हा दुसऱ्या हाताने आणि रिलॅक्स. चला आता फेस योगाला सुरुवात करूया. सर्वात प्रथम तोंडात हवा भरायची आहे. आता त्यांनी बघा इथे तोंडात हवा भरलेली आहे, इथे होल्ड करायचा, आपल्याला 10 सेकंडचा होल्ड करायचा आहे. 10 सेकंड नंतर हवा बाहेर सोडायची आहे. पुन्हा हवा. आणि या प्रत्येक एक्सरसाइज ज्या आपण आज दाखवणार आहे या 3 टाइम्स तुम्ही घरी करा. 3 वेळा केल्याने तुमच्या फेसवर लवकर फरक पडेल. आता ही सेम क्रिया आपल्याला 2 बोटं ठेवायची आहे, हवा भरायची आहे तोंडात, सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. दुसऱ्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला हवा भरायची आणि आपल्याला left to right, right to left असं करायचं आहे. जसं आपण पाणी भरल्यानंतर गार्गल करतो, तोंडाची हालचाल करायची आहे. And relax. ही क्रिया सुद्धा अजून 2 वेळा रिपीट करायची आहे. अँड रिलॅक्स, वापस पुन्हा अँड रिलॅक्स. राईट साईडला घेऊन आणि या गालाला स्ट्रेच करायचा, नंतर लेफ्ट साईडला रिपीट करा अँड रिलॅक्स. मैत्रिणींनो, आज मी 3 क्रिया तुम्हाला फेस योगाची दाखवली आहे. यानंतर आता 3 स्टेपचे मसाज दाखवणार आहे. तुम्ही तुमच्या घरचं कोणतं पण एक ऑइल घेऊ शकता जे फेसला आपण लावतो. तर थोडंसं ऑइल आपल्या फेसला लावून घ्यायचं आहे. या साईडला तुम्ही थोडं थोडं पूर्ण चेहऱ्याला आपलं ऑइल लावून घ्या. त्यामुळे काय होतं ना, तुमचे फिंगर्स चांगले मूव्ह होतात. त्यानंतर आपल्या बोटांनी गोल गोल मुवमेंट करायची आहे फेसची.
आणि सगळे ज्या फेस मुवमेंट करू त्या अपवर्ड डायरेक्शनला करायच्या. ही पहिली झाली आपली बोटांनी आपल्या गालाला गोल गोल मुवमेंट करायची आहे. दुसऱ्याला आपल्याला असं दोन बोटांचा पिंच करायचा आहे आणि जॉ लाईनला जे आपल्या इथे जे मांस आलेलं असतं त्याला मागच्या साईडला ओढून घ्यायचं आहे. 3 वेळा करायचं असं. त्यानंतर इथे आपल्याला डबल चिन आलेली असते, ती खालच्या साईडला ओढायची आहे. त्यानंतर पिंच करून घ्यायचं आहे ॲब्रोला. त्यानंतर या बोटांनी आपल्याला आपलं जे फोरहेडमध्ये आपण दिवसभर असं पाहतो किंवा रागाने पाहतो, जे नॅचरल आपण मोस्टली आता मोबाईलसुद्धा पाहतो तो आपण असं करून पाहतो, तर इथे असे रिंकल्स यायला चालू होतात. तर त्या रिंकल्सला घालवायसाठी आपल्याला दोन्ही बोटां म्हणजे या बोटांनी स्किनला असं ओढून घ्यायचं आहे बाहेरच्या साईडला. त्यानंतर असं ओढून इथे जे प्रेशर पॉईंट येईल त्याला प्रेस करायचं आहे क्लॉकवाईज आणि मग अँटी क्लॉकवाईज. त्यानंतर डोळ्यांवरती पण गोल गोल फिरवायचं आहे. त्यानंतर आपल्या फिंगर रिंग जो आपण रिंग घालतो त्या बोटांनी खाली जे डार्क सर्कल्स येतात ना त्याला आपण तिथे आपण ब्लडचं सर्क्युलेशन व्यवस्थित करणार आहे. इथे रिंकल्स आले असतील ते पण जातील आणि इथली स्किन पण. त्यानंतर याच बोटांनी असं ओढून आपल्याला इथे प्रेस करायचं आहे. त्यानंतर कानाच्या मागे दोन फिंगर्सनी आपल्याला मसाज करून घ्यायची आहे. त्यानंतर या साईडला, त्यानंतर या दोन्ही हाताच्या बोटं घेऊन जाऊन आणि आपल्याला सगळं ड्रेन करायचं आहे आपल्याला कॉलर बोनच्या ह्याच्यात. आणि इथे थोडंसं हलकत प्रेस करून ठेवायचं आहे काही सेकंड आणि मग रिलीज करायचं आहे. तर मैत्रिणींनो, ह्या सगळ्या एक्सरसाइज खूप सोप्या आहे, हा मसाजसुद्धा सोपा आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही कन्सिस्टंटली हा मसाज कराल तर तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये पण फरक जाणवेल, तुमचे रिंकल्स पण कमी होईल आणि फेसवर ग्लो पण छान. व्हिडिओ बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. सोबत तुम्ही तुमचं काही तुम्हाला नवीन काही शिकायचं असेल ते पण सांगू शकतात आणि अशाच फेस योगासोबत आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया.